पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
मिरजेतील अतिक्रमण घर महापालिकेने केली बंदोबस्तात उद्ध्वस्त, घर संसार उघड्यावर, 50 ते 60 लाखाचे नुकसान, कारवाई विरोधात न्यायालयात दाद मागणार सातवेकर. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की मिरजेतील नामांकित असणारा एरिया म्हणजे सांगलीकर मळ्यालगत असणारे सातवेकर यांच्या जमिनीवरील घरांची अतिक्रमणे महापालिकेच्या अतिक्रमण पथकाने पोलीस बंदोबस्तात उद्ध्वस्त केले. यावेळी नागरिक व महापालिका अधिकारी यांच्यात वादावादीचे प्रकारही घडले. मिरज येथे ऑक्सिजन पार्कलगत सातवेकर यांची 7.5 एकर जमीन आहे. महापालिकेने या जमिनीवर ठराव करून क्रीडांगणाचे आरक्षण टाकले आहे. जमिनीवर महापालिकेचे नावही लागले आहे. महापालिका प्रशासनाने आरक्षित जमिनीचा कोणताही मोबदला न देता जमीन ताब्यात घेण्याचा प्रयत्न सुरू केला असल्याने सातवेकर यांनी न्यायालयात धाव घेऊन महापालिकेच्या कारवाईला स्थगिती मिळवली होती. सातवेकर व महापालिका यांच्यात न्यायालयीन वाद सुरू असताना शुक्रवारी जिल्हा न्यायालयाने सातवेकर यांच्या जमिनीवरील स्थगिती उठवली होती. महापालिका प्रशासनाने पोलीस बंदोबस्त घेऊन सातवेकर यांच्या जमिनीवरील घरांची अतिक्रमणे तोडण्याच्या कारवाईला सकाळी सुरुवात केली. कोणतीही पूर्वसूचना न देता अचानक तोडक कारवाईला सुरुवात झाल्याने स्थानिक रहिवासी संतप्त झाले. त्यांनी कारवाईला विरोध करीत घरातील साहित्य काढून घेण्यास 1-2 दिवसाची मुदत देण्याची मागणी केली. परंतु प्रशासनाने त्यांची मागणी धुडकावून लावत 10 ते 15 RCC बंगल्याची अतिक्रमणे 5-6 JCBच्या सहाय्याने उद्ध्वस्त करून टाकली. त्यामुळे घटनास्थळी सातवेकर, स्थानिक रहिवासी व प्रशासनातील अधिकारी यांच्यात वादावादीचे प्रकार सुरू होते. महापालिका प्रशासनाने क्रीडांगणाचे आरक्षण असताना रहिवासी क्षेत्रात ही बस चार्जिंग स्टेशन सदर आरक्षित जमिनीवर उभारण्याचा घाट घातला असल्याचा आरोप स्थानिक रहिवाशांनी केला आहे. महापालिकेने बेकायदेशीरपणे घरांची अतिक्रमणे उद्ध्वस्त करून 50 ते 60 लाख रुपयांचे नुकसान केल्याचा आरोप करीत नुकसान भरपाईसह महापालिका पोलीस प्रशासनाविरुद्ध न्यायालयात दाद मागणार असल्याचे जमिनीचे मालक सातवेकर यांनी यावेळी सांगितले. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
कोर्टात आत्ता चालू आहे मॅटर. हायकोर्टाची ऑर्डर येईल थोड्या वेळात. हायकोर्टची ऑर्डर येणार आहे थोड्या वेळात. आणि हे आता जे काही नुकसान केलं, हे नुकसान भरपाई यांना देय पात्र.
आज मिरज कोर्टात काय आदेश
मिरज कोर्टात काही ऑर्डर नाही. त्याच्यावर तो नुकसान भरपाई मागणार, सूद समेत वसूल करणार.
आणि ह्यांना हे घ्यायचं हेच अधिकारच नाही, कारण तुम्हाला मोबदलाच दिला नाही. जमीन मालकाला मोबदला मिळायला पाहिजे ना. जमीन मालकाला मोबदलाच नसेल तर तुम्ही जमीन कशी घेऊ शकताय? प्रशासनांना दाखवावं की ह्या जमीन मालकाला मोबदला दिलेला आहे. असं बेकायदेशीर कृत्य केलं. म्हणजे लोक ह्या एवढी मोठी फॅमिली आहे सातवेकरांची, त्यांची जमीन आहे, त्यांनी खरेदी केलेली जमीन आहे. अरे आयुष्यभर राबून करीत गेले, एवढी मोठी फॅमिली आहे, त्याच्यावर जगणार का हे असं त्यांना उघड्यावर टाकणार? क्रीडांगण आणि प्लेग्राऊंडचं आहे. हायकोर्टाचं पण आदेश असंच आहे, क्रीडांगण प्लेग्राऊंड इथं EVM charging मशीनचं आरक्षण नाही, तरी पण ह्यांनी बेकायदा कसं करू शकतात? हायकोर्टच्या आदेशाचं उल्लंघनच करतायत ना आता. आणि क्रीडांगणाला ह्याला किती जागा लागणार आहे? तेवढ्यात बसत नाही ना. तेवढी जागा रिकामी असताना ही घरं पाडायची काय संबंध होता? वास्तविक ह्या जागेवर जागा जास्त आहे, फक्त 25,498 ही त्यांची आहे. मग 25,498 मोजून घ्यायला येत नव्हती. मी 10 वेळा सांगितलं होतं, तुम्ही त्या बाजूनं उत्तर बाजूनं पूर्व पश्चिम 25,498 मोजून घ्या, माझं एखादं घर आलं तर मी काढून घेतो. एवढं सांगून सुद्धा हे प्रशासन बेकायदेशीरता या घरांचं सगळं नुकसान करत आहे.